Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा इतके सुंदर झाले आहेत लाडू, अगदी बनवायला पण अगदी सोपे आहेत. आता 22 तारखेला आपण श्रीराम यांचं प्राणप्रतिष्ठा होणार आहे, तर आपण आपल्या घरीसुद्धा भगवान श्रीराम यांना हा असा नैवेद्य दाखवू शकतो. चला तर मग बघूया आपण राघवदास लाडू कसे बनवायचे आहेत ते. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे श्री रामलल्ला यांची प्रतिष्ठापना होत आहे. तर आपण आपल्या घरीसुद्धा रामलल्लांची प्रतिष्ठापना करायची आहे आणि त्याच्यासाठी आपण लाडूचा नैवेद्य बनवायचा आहे. राघवदास लाडू बनवण्यासाठी आपण चना डाळीच्या ह्याचा रवा काढून घेतलेला आहे. हा थोडासा जाडसरच असतो रवा आणि आता हा मी एक वाटी घेतलेला आहे, तर ह्याच वाटीचा आपण सर्व ठिकाणी मेजरमेंट घ्यायचा आहे. लाडू बनवण्यासाठी मी पॅनमध्ये अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण बेसन घालूया. आपलं बेसन आता भाजून झालेलं आहे, छान खमंग अशी खुशबू येते. आता हे काढून घेऊया. बेसन काढून घेतल्यानंतर परत आपण अर्धी वाटी तूप घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक वाटी आपण रवा छान खमंग असा भाजून घेऊया. तुपामध्ये मिक्स केलेला आहे. मंद विस्तवावरती आता रवा भाजून घेऊया. आपला रवा आता भाजून झाला आहे, छान खमंग अशी खुशबू येते आहे. आता हे पण आपण काढून घेऊया. रवा आपण काढून घेतला. आता हा अर्धा पाव आपण खवा घेतलेला आहे. आता हा आपण कुस्करून घेऊया. खवा कुस्करून घेतला आहे, तो पण आता आपण गुलाबी रंगावरती मंद विस्तवावरती आपण हा परतून घेऊया. गुलाबी रंगावरती आपला खवा पण भाजून झाला आहे. विस्तव बंद करूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खवा आता आपण अगदी चांगला मळून घेऊया. खवा चांगला मळला आहे. आता आपण बेसन आणि रवा जेव्हा भाजून ठेवला आहे त्याच्यामध्ये मिक्स करूया. यामध्ये आता आपण खवा घातला आहे. थोडेसे आपण ड्रायफ्रूट्स घालूया. मी बदाम घेतलेले आहेत चिरून आणि 1 टीस्पून आपण वेलची पावडर घालूया आणि आता हे सगळं मिक्स करूया. हे चांगलं आपण मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं दूध घालूया. मी अर्धा वाटीला थोडं कमी दूध घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करूया. दूध घातल्यानंतर आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण झाकून बाजूला ठेवूया. आता तोपर्यंत आपण साखरेचा पाक बनवूया. ज्या वाटीने आपण बेसन आणि रवा घेतला आहे त्याच वाटीने आपण साखर घेतली आहे 2 वाट्या. पॅनमध्ये साखर घातली आहे. त्याच्यामध्ये 3/4 वाटी आपण पाणी घालायचं आहे आणि एक तारी पाक बनवायचा आहे. मंद विस्तवावरती आपण पाक बनवून घेऊया.
पाकामध्ये मी थोडासा केशरी कलर घातला आहे आणि हे बघा आपला पाक आता झालेला आहे. विस्त बंद करूया. आता ह्याच्यामध्ये आपण हे मिश्रण आता घालूया. आपण रव्याला आणि बेसनला दूध लावून ठेवलेलं होतं. आता हे असं चांगलं मोकळं करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या पाकामध्ये घातल्यानंतर गठुड्या होणार नाहीत. पाकामध्ये घातलं आहे, आता चांगलं मिक्स करूया. रवा आणि बेसन घातल्यानंतर पाकामध्ये घातल्यानंतर प्रथम हे आता चांगलं मिक्स करून झालं आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे पातळ दिसेल. आता हे 7-8 तास आपण झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मग हे छान मुरून मग घट्ट होईल. आता हे आपण झाकून 7-8 तास बाजूला ठेवूया. 7 ते 8 तासानंतर आता मिश्रण चांगलं घट्ट झालेलं आहे. आता ह्याचे आपण छोटे छोटे लाडू वळूया. लाडूला वरतून मी हे काजूचे थोडे तुकडे लावणार आहे. हे बघा, आपण अशा पद्धतीने हे छोटे छोटे लाडू बनवून घेऊया आणि वरतून त्याला काजू लावूया. हे बघा, आता आपले सगळे लाडू वळून झाले आहेत. इतके सुंदर झालेले आहेत अगदी आणि खूप हे टेस्टी लागतात. करून बघा तुम्ही, बनवायला पण अगदी सोपे आहेत आणि सगळेजण खूप अगदी आवडीने खातील. वाव, हे बघा आपले आता लाडू सगळे तयार आहेत आणि आपण हे 22 जानेवारी श्रीराम यांची प्रतिष्ठापना होणार आहे. तर आपल्या घरी पण आपण प्रतिष्ठापना करायची आहे आणि श्रीराम भगवान यांना हे लाडूचा नैवेद्य दाखवायचा आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.